नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपण आता सेशन 9 म्हणजे सत्र 9च्या भाग 2 मध्ये आहोत. या भागामध्ये सुद्धा समृद्धी मॅडम माझ्याबरोबर आहेत. Welcome madam.
Thank you.
आणि तुमचं सगळ्यांचं सुद्धा स्वागत आहे. आपण ह्या सत्राला लगेचच सुरुवात करूया आणि या सत्रामध्ये आपण काय चर्चा केली आहे ह्याचं थोडंसं एक क्विकली एक दोन गोष्टी, एक दोन मुद्दे आहेत ते मी तुम्हाला सांगते. आपला जो हा भाग 2 आहे तो चालू झालेला आहे. पहिल्या भागात आपण एका आदर्श गावाबद्दल चर्चा सुरुवात केली होती, जिथे आपल्याला राहायचे आहे आणि शाश्वत राहणीमानाचा प्रचारही करायचा आहे. ओके, हे खूप महत्त्वाची बाब होती की आदर्श सामुदायिक जीवन कसे असावे हे समजून घेण्यासाठी आपण हे कृती करत आहोत की सामुदायिक जीवन जेव्हा आपण म्हणतो जिथे आपल्याला सेवा करायची आहे, कारण समुदाय हा समाजाचा अत्यावश्यक भाग आहे. वैयक्तिक विकास आणि सामाजिक प्रगती असे दुहेरी नैतिक उद्दिष्ट आपल्याला जर साध्य करायचे असेल तर आपण सामुदायिक जीवनातील महत्त्वाचे पैलू समजून घेतले पाहिजेत. आणि म्हणून आपण हे जे मोठं आदर्श गावाचं जे वर्णन आहे ते आपण समजून घेत होतो. सो मॅडम, तुमचं जे वर्णन आहे त्याला आपण परत सुरुवात करूया प्लीज.
तर एक आदर्श गाव म्हणजे आपण जेव्हा म्हणतो तर त्यावेळेस आपण एक एकात्मिक ग्राम परिसंस्थेच्या नियोजनाला आपण इथे यावेळेस चालना देतो, म्हणजे इकोसिस्टीम.
Okay okay.
हां, तर मग आता या इकोसिस्टीममध्ये एकूण संसाधनाच्या वाढ असतील त्याचा विचारात घेऊ, तसेच गावातल्या मूलभूत सुविधा असतील किंवा गरजांचे उत्पादन असेल किंवा काही संसाधन असतील तर यावर देखील आपल्याला लक्ष केंद्रित करावं लागेल.
आणि त्याचं न्याय्य वितरण झालं पाहिजे.
येस.
बरोबर.
आणि अशा वेळेस हे देखील विचारात घ्यावं लागतं की गावातील काही लोक सामान्य संसाधनांवर अधिक अवलंबून असू शकतात.
बरोबर आहे.
त्यामुळे त्यांच्या इच्छा आणि अधिकार हे देखील जपले जावेत आणि अशीच आमची इच्छा आहे. आणि त्यांच्या हक्कांचे कुठेतरी रक्षण झाले पाहिजे.
खरंच आहे, खरंच आहे.
आणि जसे आपण सर्व जाणतो की भारतीय खेड्यांमध्ये पारंपरिक ज्ञानाचा फार मोठा खजिना आहे.
खरंच आहे.
आणि नक्कीच ते आधुनिक विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या इनपुटचं एकत्रित केले तर
खरंच आहे. ह्यांचा एक मेळ आपण बसवू शकतो.
शाश्वतपणे उपलब्ध संसाधनांचे सर्वोत्तम व्यवस्थापन करण्याचा मार्ग सापडेल.
खरंच.
आणि त्यामुळे काय होईल की तळागाळात काम करण्याचा पुरेसा अनुभव असलेल्या अशासकीय NGOs ज्या असतात किंवा संस्था
असतात, NGOs, बरोबर,
तर त्यांच्याकडून मिळालेल्या ज्ञानाने आपण प्रयत्न वाढवले जाऊ शकतात.
अप्रतिम, अप्रतिम. त्यामुळे मे बी परिसरातील वनौषधी असतात त्यांचं ज्ञान किंवा जंगलात उपलब्ध असलेली औषधी असतात, या सर्व गोष्टी इतरांच्या भल्यासाठी जतन करून ठेवता येतील तुमच्या आदर्श गावामध्ये.
अगदी अगदी. तर त्यानंतर आणखी एक प्रश्न विचारला गेला होता की उत्पादक प्रक्रिया आणि बाजारपेठ कशी आयोजित केल्या जातील.
Okay, right.
तर म्हणून आम्ही विचार केला की उत्पादन प्रक्रिया नियोजन किंवा राउटिंग, शेड्युलिंग, डिस्पॅचिंग, येस, फॉलोअप यासारख्या विविध टप्प्यातून ही जी उत्पादन प्रक्रिया जात असते.
हे नियोजन असतं. बरोबर आहे.
मग आम्ही उत्पादक प्रक्रियेतील या सर्व टप्प्यांचे काटेकोरपणे पालन करू.
नक्कीच.
आणि मग ते मोठ्या प्रमाणावर उत्पादन असो, म्हणजे बॅच उत्पादन असो किंवा थोडा नोकरी असो, सेवा असो, किंवा ग्राहक, तर मागणीनुसार उत्पादन असो, तर आम्ही उत्पादन प्रक्रियेसाठी उत्पादनाच्या या सर्व टप्प्यांचे काटेकोरपणे पालन करू.
नोकरी असो, पण असं म्हणू शकतो आपण, right? Great, wonderful. तर तुम्ही वैज्ञानिक ज्ञानाची सुद्धा ह्याला जोड देत आहात. तुम्ही प्रक्रिया वापरणार आहात, तंत्रज्ञानाचा वापर करून स्थानिक ज्ञानाशी तुम्ही सुविधा पुरवणं, नोकरी पुरवणं, ह्या सगळ्या गोष्टी करणार आहात. वंडरफुल.
एक्झॅक्टली. आणि त्यामुळे काय होईल की आम्ही आदर्श गावातच बाजारपेठ स्थापन करू, जेणेकरून आमच्या गावातील लोकांना त्यांचे उत्पादन विकण्यासाठी लांबचा प्रवास करायला नको.
बरोबर, खरंच आहे, जे आता सध्या होतं.
होतं. आणि प्रत्येक हंगामासाठी उत्पादनांसाठी प्रमाणित दर ठरवले जातील.
खूप महत्वाचं आहे.
येस, की जेणेकरून शेतकरी त्यांच्या उत्पादनांची कमी किमतीत विक्री करतील, की जेणेकरून शेतकरी नफा मिळवल्याशिवाय कमी दरात त्यांचे उत्पादनं विकणार नाहीत.
बरोबर आहे. म्हणजे दर ते सारखाच ठेवतील, म्हणजे कोणालाही त्याचं नुकसान होणार नाही.
आणि बऱ्याच वेळा काय होतं ना मॅडम, की आपण दुर्दैवाने बघतो की शेतकरी धान्य असतील, भाज्या असतील, फळभाज्या जसे की टोमॅटो वगैरे या सर्व गोष्टींचे उत्पादन करण्यासाठी खूप मेहनत घेतात.
खूप खूप अतिशय.
हा, पण शेवटी त्यांना त्याचा योग्य परतावा मिळत नाही.
बरोबर आहे.
आणि आपण हे पण पाहतो की अनेक शेतकरी मग निराश होऊन मग त्यांचे कोणतेही उत्पादन असो, त्यांचे प्रयत्न काही असो, ते रस्त्यांवर फेकतात.
अगदी अगदी.
आणि येस, आणि त्यामुळे त्यांनी जे काही कष्ट केले आहेत ते मातीमोल होतात.
प्रत्यक्षात खरंच. अगदी बरोबर.
त्यांना त्याचा मोबदला मिळत नाही आणि तो मोबदला मिळावा अशी आमची इच्छा आहे.
So wonderful, so.
आणि त्यांना किमान परतावा मिळावा याची काळजी घेतली जाईल. त्यामुळे त्यांच्या प्रयत्नांना दाद दिल्यासारखे होईल.
खरंच आहे. केवढा परिश्रम आहे.
येस. आणि मग पुढचा प्रश्न विचारला जाऊ शकतो की तुमच्या आदर्श गावात मुलांचे समाजीकरण किंवा शिक्षण हे तरी कसे होते?
हो, हा पुढचा प्रश्न होता. खरंच आहे.
तर मॅडम, मी इथे एक जो एक आपल्या मनात हा प्रश्न येतो की जेव्हा आम्ही म्हणजे मी आणि माझ्या अध्ययन जोडीदारांनी या बाबतीत चर्चा केली, तर आपण जाणतो की समाजीकरणाचा मुलांवर आणि किशोरवयीन मुलांवर विशेषतः जास्त प्रभाव पडतो. आणि मग ते कुटुंब असो किंवा शाळा असो किंवा समवयस्क असोत आणि धर्म असो, प्रत्येकाची सामूहिक प्रक्रियेत भूमिका असते.
नक्कीच.
आणि म्हणूनच आपण शिक्षणास यात महत्वाचे स्थान दिले जाते. आणि एक आपण अशी व्यवस्था तयार करू जिथे पालकांना त्यांच्या मुलांचे पालन पोषण करण्यासाठी समुपदेशन मिळेल.
नक्कीच.
आणि आम्ही वेगवेगळ्या वयोगटातील विद्यार्थ्यांसाठी नैतिक विकासाशी संबंधित वर्ग आयोजित करू, येस.
जसं आपण चर्चा करतो.
आणि त्यानंतर आम्ही सांगितल्याप्रमाणे मासिक सामाजिक मेळावा देखील आपण आयोजित करू शकतो, की जिथे गावकऱ्यांसोबत काहीतरी पॉटलक डिनर असेल,
म्हणजे सगळ्यांनी एकत्र येऊन मे बी अंगत पंगत करावी वगैरे.
अगदी अगदी. त्यामुळे गावातील सर्व मुलांमध्ये प्रेम आणि बंधन हे निर्माण होईल.
खरंच आहे, खरंच.
आणि त्यामुळे काय होईल ना, मुलांना निरोगी वातावरणात वाढवण्याची गावकऱ्यांची सामूहिक जबाबदारी म्हणूनही येस.
खूप महत्वाचं.
तर या मेळाव्यांकडे बघितले जाईल.
खरंच आहे, खरंच आहे.
येस. आणि एक तुम्ही मला आठवतं शेवटचा प्रश्न जो आपला डिस्कशन मध्ये आला होता की शाश्वत संस्कृती आणि प्रगती कशी हे केली जाईल, साधली जाईल.
साधली जाईल.
तर ग्रामस्थांच्या सहकार्याने आपण
कलेक्टिव्हली,
येस, प्रेम, न्याय, करुणा, विश्वास, समानता या ज्या वैश्विक तत्व आहेत तर त्यांच्यावर आधारित असं एक आपलं गाव असेल आणि तिथे आपसुकच एक असा समाज निर्माण होईल.
उत्कृष्ट, वंडरफुल. आणि एकत्र राहण्याची सांस्कृतिक मूल्य आपल्या गावांची नेहमीच वैशिष्ट्य ठरली आहे.
अगदी.
जर ती पुन्हा पुनर्जीवित केली गेली तर मतभेद नाहीसे होतील असं मला वाटतंय. आणि खरोखरच गाव एका कुटुंबासारखे जगू शकेल, एक कुटुंब. मला वाटतं की ते गावकऱ्यांच्या जीवनात खरोखर एक मे बी टर्निंग पॉइंट <laughs> जसं म्हणतो ते घडेल, मोठा प्रचंड बदल घडवून आणेल.
निश्चितच घडवून आणेल.
तुमचे आदर्श गाव खरोखर कसं दिसतं हे तुम्ही खूप सुंदर रीतीने समजावून सांगितलं आणि मला आशा आहे की तुमचं जे पोस्टर आहे हे सर्वांसाठी एक हिट पोस्टर <laughs> होणार आहे, कारण ते पोस्टर तुम्ही जे बनवाल ते बघून सर्वांना आनंद होईल. आता तुम्हाला हे पोस्टर बनवायचे आहे आणि विद्यार्थ्यांना परिच्छेद सुद्धा लिहायचे आहेत. पोस्टर बनवणं आणि परिच्छेद लेखन या दोन कौशल्यांबद्दल आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. आता पोस्टर बनवणे ही खरोखर एक कला आहे आणि मी समृद्धी मॅडमना विनंती करते की त्यांनी आपल्याला एक प्रभावी पोस्टर कसे बनवू शकतो याबद्दल त्यांचे अनुभव सांगायचे आहे. तुम्ही शिक्षिका आहात, I am sure तुमचे पण विद्यार्थी छान छान पोस्टर्स तयार करतात, तर तुम्ही सांगू शकाल का की एक थोडक्यात तुम्हाला वर्णन सांगायचं आहे की पोस्टर कसं असावं?
तर जर का आपण ह्या बाबतीत विचार केला तर सर्वप्रथम आपण काही तांत्रिक गोष्टी बघू. आणि सर्वात महत्त्वाची जर का काही गोष्ट असेल प्राथमिक, तर ती म्हणजे माहिती, की पोस्टर कशाबद्दल आहे.
बरोबर आहे.
हां, किंवा कार्यक्रमाच्या किंवा कोणत्या ठिकाणी किंवा कोणत्या वेळेला ते आयोजित केले जाणार आहे आणि त्याबद्दल पोस्टरमध्ये तुम्हाला जी माहिती द्यायची असेल तर त्याचे नियोजन हे सुरुवातीलाच आपल्याला करायला पाहिजे.
बरोबर आहे.
येस. तर त्यामुळे काय होईल की पोस्टरसाठी आवश्यक असलेल्या माहितीचे नियोजन आपण जर का पहिलेच केलं असेल तर मग आपण ते पोस्टर अधिक प्रभावीपणे सादर करू शकतो.
तुमचे मुद्दे लिहून ठेवा. बरोबर आहे.
आणि मग पोस्टर अशा पद्धतीने आपण आकर्षित असावे की जेणेकरून पोस्टरचं टायटल आणि पोस्टरला बघून एक लोकांमध्ये आवड निर्माण झाली पाहिजे.
मे बी त्याचं टायटल, पोस्टरचं टायटल आधी. <laughs> निर्माण झालं पाहिजे. म्हणजे शीर्षक खूप आकर्षक असायला पाहिजे असं म्हणणं आहे.
शीर्षक आकर्षक असावं.
मग इथे एक प्रश्न मी तुम्हाला विचारते मॅडम, की आपण पोस्टर डिझाईन किंवा त्यांची मांडणी करण्यापूर्वी आपल्याला पोस्टरवर जी माहिती द्यायला हवी आहे ती लिहून ठेवायला हवी का? जसं आपण विद्यार्थ्यांना सांगितलं की तुमचे परिच्छेद लिहून ठेवा, तुम्हाला काय वाटतंय?
तर मला म्हणजे कसं असतं ना की जेव्हा आपण एक प्लॅनिंगने पोस्टरला अप्रोच करतो तर त्यावेळेस आपल्याला पूर्ण एक प्लॅनिंग करावं आणि त्या पोस्टरचं एक आपण एक छोटासा प्लॅन तयार करावा.
करेक्ट करेक्ट
की त्याचं एक मिनिएचर मॉडेल म्हणा, की त्याच्यामुळे काय होतं की आपण गोंधळून न जाता किंवा गडबड न करता आणि अशा पद्धतीने जेव्हा आपण पोस्टर बनवतो तर आपण गोंधळून जात नाही.
बरोबर आहे, बरोबर.
आणि आपण जर का आधी नियोजन केले तर मग शब्दसंख्या, त्यानंतर पोस्टरमध्ये कुठले शब्द असावेत, कसे असावेत आणि ते संक्षिप्त कसे असावेत, ब्रीफ, अगदी थोडक्या शब्दांमध्ये, तर हे देखील आपण पहिलेच विचार करू शकतो. आणि मजकूर कसा असावा, कायम स्पष्ट आणि मुद्दे अगदी क्लिअर असावे.
बरोबर, मुद्देसूद असावा.
येस. तर आणि ते फार विस्तृत नसावे, कारण ते सविस्तर वाचायला, कारण पोस्टर बघितलं की ॲट अ ग्लान्स कळावं.
बरोबर आहे, म्हणजे अचूक असायला पाहिजे पोस्टर.
बरोबर.
तर म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं पोस्टर आहेत, मुद्दे लिहा, लेख लिहायचे तुम्हाला गरज नाहीये. करेक्ट?
तर माझं म्हणजे तुम्ही जे म्हणताय त्यालाच मी हे करेल की नेमका आणि अचूक असणे हे महत्वाचं आहे, की त्यात बुलेट पॉइंट्स असावेत, नंबरिंग क्लिअर असावं, हेडलाईन्स म्हणजे कलर्स असतील, ग्राफिक्स असतील, त्यानंतर फॉन्ट असतील, तर त्यांचा प्रभावी वापर असावा, सुसंगत असावं, एक मांडणीमध्ये स्वच्छता असावी. येस. आणि ते सगळं संलग्न असावं आणि त्याचा या सर्व तपशिलाचा आधीच विचार केलेला असावा. म्हणजे मग काय होतं ना की पोस्टर तयार करताना काही महत्वाचे घटक जे विचारात घेणं आहे की त्या पोस्टरचा उद्देश काय, ऑब्जेक्टिव्ह, आणि ते का आपण बनवत आहोत, त्याचा आकार किती असावा, येस, त्या पोस्टरवर शब्द किती असावे, आणि कसे व्हिज्युअल्स असावे, थीम कुठली असावी आणि एकूणच त्या पोस्टरचे स्वरूप कसे असावे.
खूप महत्वाचं. खरंच आहे.
तर ह्या सगळ्यांचं मग आपण इथे मुद्देवार चर्चा करू शकतो.
राईट राईट
आणि कसं असतं ना की जर का सर्वप्रथम येतात ते उद्देश, तर आपण पोस्टर हे का बनवत आहोत हा, हे आधी आपण ठरवले पाहिजे.
हे महत्वाचं.
आणि आपण ती जागरूकता वाढवण्यासाठी किंवा एखाद्या जाहिरातीसाठी, मनोरंजनासाठी किंवा माहिती शेअर करण्यासाठी, प्रेरित करण्यासाठी असं जर का बनवत आहोत का, हे आधी आपण ठरवायला पाहिजे.
आधी तुम्हाला ठरवायला
आणि पोस्टर तयार करण्यासाठी हा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे आणि तोच सगळ्यात महत्वाचा आहे.
राईट, गाभा आहे असं म्हणता येईल.
येस, गाभा.
सो आता उदाहरणार्थ या असाइनमेंट आपण जो स्वाध्याय मुलांना दिलेला आहे, तेव्हा आपले विद्यार्थी आता पोस्टर तयार करणार आहेत. ऑलराईट, तेव्हा त्यांच्या आदर्श गावाबद्दल पोस्टर तयार करायचे आहे. मग इथे जागरूकता असा त्यांचा उद्देश आहे असं आपण म्हणू शकू का?
अगदी नक्कीच म्हणू शकतो की आपण इथे जागरूक करतो आहे समाजाला. तर ज्या वेळेस आपण म्हणतो की उद्देश हा स्पष्ट असावा, तसाच एक अजून पुढचा मुद्दा आहे की पोस्टरचा आकार आणि त्या पोस्टरमधून आपण कुठला संदेश देणार आहोत, त्या पोस्टरमध्ये कुठली चित्र ठेवणार आहोत आणि किती शब्द असतील किंवा ते ऑनलाईन आहे की ऑफलाईन मोडमध्ये करेक्ट, कारण आजकाल बऱ्यापैकी ऑनलाईन पण भरपूर गोष्टी येस.
बरोबर आहे. ते पण महत्वाचं आहे. पोस्टर्स असतात.
तर त्याचप्रमाणे स्पष्ट असावेत त्याचे शब्द, सुवाच्य असावे, त्याचे ग्राफिक्स असो, तर हे देखील क्लिअरली आपल्याला कुठेतरी क्लिअर करणं गरजेचं आहे.
करेक्ट म्हणजे फॉर एक्झाम्पल आपल्या विद्यार्थ्यांना आता पोस्टर करायचं आहे, ते त्यांच्या मे बी संस्थेमध्ये लावू शकतील, कदाचित इतर विद्यार्थ्यांमध्ये किंवा शिक्षकांमध्ये सुद्धा एक आदर्श गाव कसे असेल याबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी ते त्याचा वापर करू शकतील. तर अशा वेळी तुम्हाला काय वाटतं की कोणत्या प्रकारचं किंवा कोणत्या आकाराचं त्यांनी पोस्टर तयार करायला पाहिजे?
तर कसं आहे ना सायली मॅडम, की अतिशय सर्जनशील म्हणा किंवा आकर्षक पोस्टर जर का बनवायचं असेल तर ते त्यांच्यासाठी एक पोस्टरवर लिहून तर ते एक ते 2 ते 3 शब्द वापरून जर का प्रेक्षकांना आकर्षित करतील की पोस्टर फार मोठं पण नसावं, की पोस्टर हे नेमकं असावं, त्याच्यातले ग्राफिक्स असतील, त्याचा जो साईज असेल तो नेमका असावा.
राईट राईट
आणि प्रत्येक मुद्दे इथे मी सांगू इच्छिते की लिहिण्याऐवजी त्यात फक्त चित्र असावीत.
बरोबर, म्हणजे गावातली चित्र ते मांडू शकतात.
आणि ती चित्र जी आहेत ना ती समर्पक असावी. त्यामुळे काय होईल की एक त्या ठिकाणाची कल्पना करू शकतात.
राईट
आणि मग पार्श्वभूमी एक व्यवस्थित तयार होते आणि या सर्व गोष्टींचा या पोस्टर्समध्ये आपल्याला फायदा करून घेता
एक different look they can give actually.
Yes, actually it can become attractive.
So ते खूप आकर्षक होऊ शकतं मला वाटतंय. आणि विशेषतः बरेच विद्यार्थी आपले खेडेगावांमधून पण येतात, त्यामुळे त्यांच्यापैकी एकाने तयार केलेले ते आदर्श गाव कोणतं आहे हे पाहण्यासाठी सर्वजण नक्कीच आकर्षित होतील. माझ्या मते कदाचित त्या विषयावरील चर्चा सत्रातही खूप चर्चा होऊ शकते.
अगदी होऊ शकते.
त्यांच्याकडे खूप मुद्दे असणार आहेत, राईट? <laughs>
आणि कसं असतं ना की जेव्हा आपण पोस्टरवर शब्द म्हणतो किंवा चित्र किंवा फोटो मांडणे, तर काही वेळा काही पोस्टर्स असे पण असतात की जे एखाद्या विशिष्ट संस्थेबद्दल किंवा समुदायाबद्दल इत्यादीबद्दल बोलत असतील, तर ते नेमके शब्द तुम्हाला माहिती असायला पाहिजे.
बरोबर आहे तिथे वापरले पाहिजे.
येस, ते शब्द आणि ग्राफिक्सच्या माध्यमातून सममिती म्हणजेच सिमेट्री
सिमेट्री
आपल्याला तिथे साधायची आहे. परंतु जर तुम्ही मनोरंजनाच्या उद्दिष्टाने पोस्टर बनवत असाल तर ते सममितीय स्वरूपात असण्याची गरज नाही.
ओके ओके ते आर्टिस्टिक असू शकतं वेगळ्या प्रकारे.
आणि इथे अलंकारिक शब्द वापरून एक चांगला प्रभाव निर्माण करता येईल.
नक्कीच नक्कीच.
आणि अशा प्रकारे तुमच्या थीमवर अवलंबून तुम्ही शब्दांचे स्थान ठरवता.
ओके ओके
तर शीर्षक, महत्त्वाचा संदेश जो सांगायचा आहे आणि नेहमी आकर्षक रंग वापरायचे असतात.
बरोबर आहे.
येस, की खूप गडद नको किंवा फ्लोरसंट रंग नको, निऑन कलर्स नको.
करेक्ट. बरोबर आहे.
तर येस, डोळ्यांना त्रास होतो, त्यामुळे ते आकर्षक असावे आणि पोस्टर बघण्यास जे काही प्रेक्षक आहेत ते इच्छुक असावे.
त्याचा त्रास होतो. अगदी बरोबर आहे. तर घटना, परिस्थिती यावर अवलंबून हे अगदी औपचारिक स्वरूप किंवा अनौपचारिक, तुम्हाला ते ठरवायचं आहे. आपण हे ठरवून प्रेक्षकांसाठी करू शकतो, बरोबर?
येस, निश्चितच. आणि पुढे प्रेक्षकांसाठी विषयाची म्हणजेच थीमची प्रासंगिकता देखील लक्षात कारण प्रेक्षकांसाठी सादर करावयाच्या किंवा अभिप्रेत असलेल्या विषयासंदर्भात सखोल संशोधन किंवा विचार करून, हां, तर त्याच्यातली तथ्ये जोडून ती त्या थीमशी आपल्याला रिलेट करायला पाहिजे.
लक्षात घ्यायला पाहिजे. आधी करायला बरोबर आहे.
आणि जर का तुमच्या पोस्टरवर अनावश्यक मजकूर टाकण्याचा प्रयत्न आपण केला तर मग, आणि जर का त्याच्यावरच्या मुद्द्यांची गर्दी वाढली तर मग कुठेतरी त्याचा तो इफेक्टिव्हनेस कमी होतो.
बरोबर आहे, बरोबर.
आणि म्हणूनच आपल्याला एक वाटतं की आम्हाला बरीच माहिती टाकण्याची आवश्यकता नाहीये, जेणेकरून लोकांना स्पष्टपणे समजेल. परंतु पोस्टरमध्ये नेमके काय आहे ते जाणे आवश्यक आहे.
Great great.
आणि तुमच्या पोस्टरवर फक्त थोडक्यात माहिती टाकणे आवश्यक आहे. शेवटी कसं आहे, तुम्हाला तुमच्या पोस्टरच्या एकूण स्वरूपाचा विचार करावा लागेल.
खरंच आहे.
त्यामुळे तुमचे पोस्टर सुंदर आणि सादर करण्यायोग्य बनवणे तेच जास्त इफेक्टिव्ह राहील आणि आपल्या प्रेक्षकांना या पोस्टरने आकर्षित केले पाहिजे.
खरंच नक्कीच.
आणि दर्शकांसाठी हा एक आनंददायक, त्याच पद्धतीने शिकण्याचा देखील अनुभव असावा.
बरोबर.
आणि त्याच वेळी कसं आहे ना, ते सोपे असावे,
हो, कॉम्प्लिकेटेड नसावे.
लक्षात ठेवण्याजोगे असावे. आणि तुम्ही एका उद्दिष्टाने पोस्टर तयार करत आहात, त्यामुळे तुम्ही पोस्टर तयार करत असताना त्या प्रेक्षकांचा विचार करणे आवश्यक आहे.
खरंच आहे. तर त्यामुळे खरंच तुम्ही <laughs> अत्यंत महत्त्वाचे मुद्दे सांगितलेले आहे मॅडम, की जसे की समजा प्रेक्षक मुलींच्या कॉलेजमधल्या मुली असतील किंवा बॉईज कॉलेजमध्ये असेल किंवा कोएड कॉलेज असेल, तर त्यामध्ये थोडाफार संदर्भांमध्ये फरक असू शकतो. किंवा समजा ते विधीचे असतील किंवा कायद्याचे महाविद्यालय असेल तर कायद्याचे विद्यार्थी तिथे असतील, अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांसाठी किंवा फार्मसीच्या विद्यार्थ्यांसाठी किंवा अगदी शिक्षणाचे विद्यार्थी घेऊया, त्यांच्यासाठी थोड्याफार प्रमाणात वेगळ्या पद्धतीने पोस्टर तयार केलं जाऊ शकतं. त्यामुळे प्रेक्षक हे खूप महत्वाचे आहे, तुम्ही म्हणाले तसं.
तेच. आणि आता तुमच्या स्वतःच्या विषयासाठी जे की आदर्श गाव, मग इथे शहरांवर लक्ष केंद्रित करण्याऐवजी जर का आदर्श गावावर लक्ष केंद्रित करण्याची जास्त गरज आहे.
हो.
आणि सर्वच बाबतीत ती गरज आहे. त्यामुळे पोस्टर्समध्ये एक साधारणपणे किमान मजकूर असतो, ज्यामुळे जवळजवळ कोणालाही त्यांची सामग्री समजणे सोपे जाते.
हो, की काय मांडलं आहे पोस्टरवर.
आणि ते कोणत्याही विशिष्ट कारणाबद्दल किंवा घटनेबद्दल जागरूकता पसरवण्याच्या दृष्टिकोनातून अधिक मोहिमांसाठी तो एक आदर्श पर्याय असतो.
खरंच आहे, खरंच आहे.
येस. थोडक्यात काय असतं ना, पोस्टर्स हे एक संवादाचे माध्यम आहे.
Correct correct.
आणि ते जलद संदेश देतात आणि खूप खर्चिक सुद्धा नसतात.
नसतात.
हां, की चांगल्या पोस्टरची अनेक वैशिष्ट्ये आहेत, जसं की पोस्टरवर काय मांडले आहे आणि ते समजण्यास सोपे असावे. आणि आधी सांगितल्याप्रमाणे पोस्टरचे उद्देश हा प्रेक्षकांपर्यंत माहिती पोहोचवणे हा आहे. तथापि ते यशस्वी होईल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे.
बरोबर आहे.
आणि काळजीपूर्वक याचा विचार मांडायचा आहे.
बरोबर.
आणि आपल्याला अशी माहिती मांडायची आहे की जी समजण्यास सुलभ असावी.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि हे महत्वाचं आहे मॅडम की जेव्हा आपण प्रेक्षक येतात तर तेव्हा त्यांना चित्र म्हणा, फोटो किंवा व्हिज्युअल्स हे पटकन समजू असे जर का टाकले ना तर कोणत्याही पोस्टरचा इच्छित परिणाम साधण्यासाठी ते खूप फायद्याचं ठरतं.
शकतात. खरंच. फायद्याचं आहे. बरोबर आहे.
येस. आणि त्यामुळे काय होतं की आपला जो संदेश आहे तो थोडक्यात पण अचूकपणे अशा वेळेस आपण दाखवू शकतो.
खरंच आहे.
आणि मजकूर तयार करण्यास प्राधान्य दिले पाहिजे कधी पण, म्हणजे एक पोस्टरला सुरुवात करण्याच्या आधी. कारण काय होतं ना, संभाव्य ग्राहक म्हणा किंवा गुंतवणूकदार म्हणा, त्यांचे लक्ष वेधण्यासाठी चांगले पोस्टर करणे हे अत्यावश्यक, येस.
<laughs> अत्यंत आवश्यक आहे.
कारण एक आकर्षक मांडणी, उपलब्ध जागेचा फायदा, हे सगळं लक्षात घेऊन आपल्या दृष्टीला आनंद आपल्याला मिळवता आला पाहिजे.
<laughs> बरोबर.
आणि फक्त शब्द टाकू नका, फक्त ग्राफिक्स टाकू नका, फक्त प्रतिमा टाकू नका, फक्त कट आणि पेस्ट करू नका
खरंच आहे. खरंच. <laughs>
आणि तेवढेच ठेवा जे अत्यावश्यक आहे.
आणि तुमच्या पोस्टरवर नेमकं काय चाललंय हे तुम्हाला अगदी स्पष्ट कळायला हवं.
बरोबर आहे.
मोठ्या फॉन्टमुळे शब्दांना उर्वरित मजकुरांपासून वेगळे केले जाते. त्यामुळे दर्शकांचे लक्ष वेधून घेण्यासाठी महत्वाचे तपशील लगेच दिसून पडतात.
बरोबर आहे.
तर योग्य रंग पॅलेट ते निवडल्याने पार्श्वभूमी आणि मजकूर, रंग, तुमच्या डिझाईन्स, तर या सगळ्यांचा समाविष्ट केलेले आकार, त्यांची पूरकता ही निश्चित होते आणि छान प्रेझेंटेशन तयार होते.
बरोबर आहे.
आणि शेवटी काय ना, पोस्टरमध्ये सर्व सामग्री संक्षिप्त ठेवल्यामुळे अनावश्यक सामग्रीऐवजी एक महत्त्वपूर्ण हेतुपूर्ण अर्थ निर्माण होतो. आणि मजकूर आणि ग्राफिक्सची योग्य मात्रा यावर निर्णय घेतला गेला पाहिजे.
<laughs>
ते खूप महत्वाचं आहे, कारण एक चांगले पोस्टर कलात्मक असले पाहिजे आणि दर्शकांना संदेश त्यातून त्वरित लक्षात येईल आणि विषयामध्ये स्वारस्य निर्माण करेल. तर त्यामुळे खूप मोठे शब्दसंग्रह नको, फक्त सोप्या भाषेचा वापर करा, जेणेकरून प्रत्येक जण डोळे न ताणता
<laughs> लगेच समजून घेऊ शकेल.
त्याच्यातला संदेश लगेच समजून घेईल. आणि मी म्हटल्याप्रमाणे भाषा सोपी ठेवणं देखील खूप महत्वाचं आहे, कारण संक्षिप्तता, योग्य क्रियापद आणि आकर्षक वर्णनाद्वारे शक्य तितक्या लवकर कल्पनांना आपल्याला पूर्णपणे मांडता येते.
वाव मॅडम, तुम्ही इतकं सविस्तर ह्याचं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे.
Thank you.
एक पोस्टर बनवण्याचा हे एक उत्तम धडा आम्हाला मिळालेला आहे तुमच्याकडनं. ॲक्च्युली मला खात्री आहे की आता तुम्ही सर्वजण अतिशय आकर्षक पोस्टर तयार कराल. हे एक सॉफ्ट स्किल आहे जे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये पण उपयोगी पडणार आहे आणि नंतर ती पोस्टर्स आमच्यासोबत तुम्हाला शेअर करायची आहे. तुम्हाला पोस्टर कसं बनवायचं आहे, आदर्श गाव कसं दिसावं याबद्दल खूप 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 चांगले इनपुट्स मिळालेले आहेत. खूप मुद्दे तुम्ही लिहून घेतलेले आहेत. आता तुमचं आदर्श गाव कसं असावं याबद्दल तुमचे स्वतःचे विचार मांडा. आता या अभ्यासक्रमात तुम्ही अनेक परिच्छेद लिहिणं अपेक्षित असल्याने आता परिच्छेद कसा असावा याबद्दल आपण एक छोटीशी चर्चा करणार आहोत, कारण हे पण एक सॉफ्ट स्किल आहे मॅडम, जे सगळ्यांना अत्यंत उपयोगी पडणार आहे, की मुद्देसूद कसं लिहायचं. जे लिहायचं आहे याबद्दल थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. पुढे जर एखादा प्रसंग आला तर आपण अधिक तपशीलवार सुद्धा समजून घेणार आहोत. सो एक परिच्छेद मी क्विकली सांगते सगळ्यांना. सामान्यतः एका विशिष्ट विषयावर केंद्रित असतो आणि दुसरे म्हणजे परिच्छेद साधारणपणे एकापेक्षा जास्त वाक्यांचा असतो. ऑलराईट, हे आपल्याला माहिती असायला पाहिजे. ओके, तुम्ही एक वाक्य सुद्धा लिहू शकता, एक अतिशय विस्तृत वाक्य, परंतु ते समजण्यासारखे असावे.
आता हे सोपं करण्यासाठी समजून घेऊया की परिच्छेदाचे तीन भाग असतात. राईट? खूप इझी आहे, पण लक्षात ठेवा, पहिला भाग किंवा पहिलं वाक्य, तिथेच तुम्हाला काय बोलायचं आहे ते मांडावं लागतं. जर मधला भाग म्हणजे तुम्ही ज्याबद्दल बोलू इच्छिता त्याबद्दल थोडं तुम्हाला विस्तृतपणे लिहावं लागतं. ऑलराईट?
In brief.
मग शेवटच्या वाक्याच्या शेवटी तुम्ही निष्कर्ष मांडता आणि मुद्दा संपवता. तर ते खूप सोपं आहे. तुम्हाला जे बोलायचं आहे ते आधी येतं, मग तुम्हाला त्याबद्दल आणखीन काय म्हणायचं आहे, थोडंसं एक्सप्लेनेशन आहे ते सांगायचं आहे आणि मग तुम्ही जे काही आधी मांडलेलं आहे त्याचा निष्कर्ष तुम्हाला मांडायचा आहे. अशा प्रकारे परिच्छेद तयार होतो. आता जर तुमच्याकडे लिहायला एकापेक्षा जास्त परिच्छेद असतील तर पुढचा परिच्छेद जो असतो तो मागच्या परिच्छेदाशी जोडला जाऊ शकतो आणि त्याचप्रमाणे आपण हळूहळू हळू पुढे जातो. तर या अभ्यासक्रमामध्ये या नंतरच्या युनिट्समध्ये जेव्हा तुम्हाला काही परिच्छेद लिहिण्यास सांगितले जाईल तेव्हा कृपया बुलेट पॉइंट्स लिहू नका. अनेक विद्यार्थी असं आपण म्हणतो परिच्छेद लिहा आणि ते बरोबर पॉइंट्स लिहून काढतात, तर तसं नाहीये. वाक्य लिहा, कारण जेव्हा तुम्ही परिच्छेद लिहिता तेव्हा त्यामध्ये तर्क म्हणजे लॉजिक असतं, लॉजिकल लिंकिंग असतं वाक्यांमध्ये. म्हणजे तुम्ही काहीतरी सिद्ध करायचा प्रयत्न करताय किंवा काहीतरी नाकारत असता की हे बरोबर नाहीये, तर का बरोबर नाहीये त्याचे तुम्ही मुद्दे लिहिता. म्हणून परिच्छेद लेखनाच्या तुमच्या कौशल्याचा तुम्ही खरोखर सराव करणे हे महत्वाचे आहे.
डेफिनेटली.
त्यामुळे तुमचे आदर्श गाव तुम्ही अतिशय कलात्मक पद्धतीने सादर कराल अशी आशा आहे. मॅडमनी इतके सुंदर पॉइंट्स पोस्टर बनवण्यासाठी काय काय करावं हे आपल्याला सांगितलेलं आहे. आता या स्वाध्यायाच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे दोन प्रात्यक्षिक आहेत. एक म्हणजे तुम्ही दोन यशस्वी सामाजिक कार्यकर्त्यांची मुलाखत घ्यायची आहे. ऑलराईट? आणि त्यांच्या प्रकल्पांमध्ये ज्या विधायक आणि विध्वंसक शक्तींचा सामना त्यांनी ते जाणून घेण्यासाठी म्हणजे त्यांना करावा लागला ते जाणून घेण्यासाठी त्यांना काही प्रश्न विचारायचा आहे. मला वाटते की त्यांच्या वास्तविक जीवनात त्यांनी कोणत्या तरी सकारात्मक आणि कोणत्या तरी नकारात्मक शक्तींचा सामना केला आहे.
खरं.
मग हे जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यांच्या प्रकल्पातून शिकण्याचा हे एक वास्तविक जीवनातील अनुभव असेल. तर हे तुमचं पहिलं प्रात्यक्षिक आहे. आधीच्या सत्रात चर्चा केल्याप्रमाणे तुमच्या आवडीच्या संस्थेला आवश्यक असलेल्या बदलांबद्दल तुम्हाला एक पोस्टर तयार करायचं आहे. ते दुसरं प्रॅक्टिकल आहे. सॉरी, पोस्टर नाही, पोस्ट तयार करायची आहे. ते तुमचं दुसरं प्रॅक्टिकल आहे. तुम्हाला आठवत असेल, तुम्ही मागील सत्रामध्ये एक संस्था निवडली होती, तिचे विश्लेषण केलं होतं आणि तुम्ही सांगितलं होतं काही बदल आवश्यक आहेत. मग ते बदल कसे होणार आहेत? तर कृपया तुमच्या आवडीच्या संस्थेत आवश्यक असलेल्या बदलांबद्दल एक किंवा दोन परिच्छेद लिहायचे आहेत. आता तुम्हाला कळलेलं आहे की हे कसे करायचे आहेत आणि तुम्हाला ते लर्निंग मॅनेजमेंट सिस्टमवरती पोस्ट करायचे आहे.
सो प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपला भाग 2 या सेशनचा इथे संपलेला आहे. मॅडम, मनापासून धन्यवाद. तुम्ही अतिशय सुंदरपणे विद्यार्थ्यांना एकतर आदर्श गावाबद्दल सांगितलं आणि पोस्टर सुद्धा तयार करायचं, कलात्मक कसं करायचं ते सांगितलेलं आहे. लवकरच आपण पुढच्या सेशनला भेटणार आहोत. तोपर्यंत तुमचं प्रात्यक्षिक आणि स्वाध्याय तुम्ही पूर्ण करावेत ही तुमची तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद.